राज्य पोलीस दलातील सतरा हजार रिक्त पदांसाठी भरती सुरू करण्यात आली आहे. सतरा हजार पदांसाठी तब्बल सतरा लाख म्हणजेच एका पदासाठी शंभर उमेदवारांनी अर्ज केलाय. आजपासून या उमेदवारांची मैदानी चाचणी सुरू झालेली आहे. कॉपी, डमी आणि चिप अदलाबदली करण्याच्या घटना घडू नये याचीही खबरदारी घेतली गेली आहे. असं कृत्य करणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाणार आहे. दोन हजार बावीस तेवीस मध्ये पोलीस भरतीसाठी उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात आले होते, पण लोकसभा निवडणुकीच्या कामाचा ताण असल्यानं पोलीस भरती प्रक्रिया राबवणं शक्य नव्हतं. निवडणुकीचा ताण कमी झाल्यानंतर आता भरती सुरू झालेली आहे. तर या पोलीस भरतीची नेमकी वैशिष्ट्य काय आहेत पाहूया. सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांसाठी ही भरती होतीये. एक उमेदवार दोन वेगळ्या पदांसाठी अर्ज करू शकणार आहे. एकाच दिवशी दोन पदांची चाचणी असल्यास त्याला वेळेची मुभा दिली जाईल. पाऊस जास्त असल्यास मैदानी परीक्षेच्या वेळेत बदल केला जाईल. वेलफेअर हॉलमध्ये उमेदवारांच्या राहण्याची व्यवस्था असेल.
Zee चोवीस तास.